दादा, काय सांगितलं तुमच्या कानामध्ये माऊली आणि संतोष दादांनी?
नाही, खरं तर बाजार समितीमध्ये 2010मध्ये एक मोठा प्लॉट आपल्याकडे घेऊन ठेवलेला असताना आणि त्या प्लॉटवर तेव्हापासून 2010पासून तर 25पर्यंत अजून 15 वर्ष त्या प्लॉटवर कुठलंही काम न करता नवीन जागा खरेदी करण्याचा जो निर्णय बाजार समिती करते, सभापती करतायत, त्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी माझ्या कानावर आता आलेल्या आहेत. ठीक आहे, मी आहे शासनामध्ये. आजही मी पाहतोय की बेल्ल्याला एक कार्यक्रम घेतला बेल्ला सोसायटीने, त्याच्यामध्ये आयुक्त येतात काय, DDR येतात काय? तालुक्याचा आमदार संजय काळ्यांना थोडंसं सभापतींना पटलं पाहिजे. या तालुक्याला शिव आहे, या तालुक्याला आमदारकीची पोझिशन आहे, या तालुक्यामधून शिरूर लोकसभेचे खासदार निवडून गेलेले आहेत, तर काय प्रोटोकॉल्स आहेत ना. ठीक आहे, आम्ही कार्यक्रमाला येऊ न येऊ, पण खासदार आमदार यांना बोलवणं, शिवाय विविध कार्यकारी सोसायटीच्या अनेक सहकारामधून काम करणारे बरेचसे लोक जे आहेत त्यांना आमंत्रित करणं, हा वैयक्तिक कार्यक्रम असल्यासारखा सहकार चालला आहे. याचा लवकरच उत्तर आम्ही देऊ. मी आत्तापर्यंत लक्ष नाही घातलं, पण मला असं वाटतं की आता मला भाग पाडणारे संजय काळे सगळ्या गोष्टी लक्ष घालायला. तुम्हाला माहिती आहे, मी एकदा कुठल्या गोष्टी लक्ष घातलं, मी आता त्या रजिस्टर ऑफिस लक्ष घातलं तर भले भले मला लटकले, मी माझा निर्णय केला. आता जर तुम्हाला जर हौसच असेल, आमदार खासदारांची जर तुम्हाला व्हॅल्यूज नसेल, सर्वसामान्य जनतेच्या मतांची व्हॅल्यू तुमच्या डोक्यात नसेल, शेतकऱ्यांच्या कष्टाची किंमत तुमच्या डोक्यात नसेल, तर मला असं वाटतं की मला खूप बारकाईने बाजार समितीत मी आजपर्यंत कधी पाऊल नाही टाकलं, पण बाजार समिती हा माझा आत्मा आहे. मी आयुष्यभर बाजार समिती मुंबईमध्ये काम केलेलं आहे. मला लक्ष घालावेच लागेल. त्याचं कारण असं आहे की हे कोणाला विचारतच नाही. आज बेल्ल्याच्या कार्यक्रमाची पत्रिका सर्वदूर आमच्या हातात आली आणि त्याच्यामध्ये खासदार आमदार तुम्ही विचारत सुद्धा नाही. ही कोणती पद्धत झाली? म्हणजे मनमानी कारभार. आणि त्यांना असं वाटतं की आम्ही फक्त एक अजितदादा घेऊन नाचलो म्हणजे सरकार चालतं, असं नाही हो. या सरकार म्हणजे देवेंद्र जे मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे साहेब सेकंड पोस्टवर आहेत आणि अजितदादा त्यांच्या बरोबरच्या पोस्टवर आहेत. तिघही समन्वयाने कारभार करतात. ते जर समन्वयाने कारभार करतात तर आपण त्या शिस्तीचं सर्वांनी पालन केलंच पाहिजे. आणि नसेल करणार तर माझं तर दमदार पाऊल विधानसभेमध्ये आहेच आहे, याचं निर्णायक उत्तर मिळेल.
दादा, तुम्ही आणि संजय काळे मित्र आहे. तुम्ही निवडून आल्यावर सगळ्यात पहिलं सत्कार स्वागत त्यांनी तुमचं केलेलं आहे. ते तुम्हाला भेटायला आले तर मार्ग काय निघेल?
बघा, विषय मार्गाचा नसतो.
तुमच्या हातामध्ये शेतकऱ्यांची न्याय व्यवस्था आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वतःचं आयुष्य गमावलं पाहिजे. आयुष्यात इस्टेट, पैसा, पोझिशन, प्रतिष्ठा शेतकऱ्यांच्या घामापेक्षा, त्यांच्या कष्टापेक्षा मोठी नाही. त्यांच्या पायाला भेगा पडतात शेतकऱ्यांच्या. दिवस रात्र त्यांना कपडे बदलायला वेळ मिळत नाही. घामळलेल्या शहरा अंगाने आयुष्यभर आपल्या आयुष्याची चाकरी करतात ते आपल्या या जमिनीमध्ये काळ्या आईची सेवा करतात. अशा लोकांना डोळ्यासमोर ठेवून तुमचं सभापतीपद तुम्ही चालवा. कुणाचं भलं भलं करण्यासाठी किंवा माझा हाच नेता आहे आणि मी ह्याच पक्षासाठी काम करणार, तुमची बाजार समिती कुठल्या पक्षाची मालिकत्व घेतलेली नाही. ही बाजार समिती शेतकऱ्याची होती, आहे आणि राहणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.